अलमट्टी आणि हिप्परगी धरणातील पाणीसाठा नियोजनाबद्दल शासनानं ठोस भूमिका घ्यावी, तसंच Kolhapur सांगली जिल्ह्याच्या mahapur समस्येबद्दल सर्वांना भेडसावणाऱ्या शंकांचं समाधान करावं या मागणीसाठी दहा जुलै रोजी सांगली पाटबंधारे कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा निर्णय आज सर्वपक्षीय अलमट्टी उंची वाढ विरोधी संघर्ष समितीच्या बैठकीत घेण्यात आला. Kolhapur आतील शासकीय विश्रामधाममध्ये ही बैठक झाली. कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस मीटरवरून पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील mahapur परिस्थिती अधिकच गंभीर होणार आहे. यावर विचार करण्यासाठी आज सर्वपक्षीय अलमट्टी उंची वाढ संघर्ष समितीची बैठक शासकीय विश्रामधाममध्ये पार पडली. या बैठकीत शासनानं अलमट्टी धरणाच्या वाढीव उंचीविरोधात ठोस भूमिका येत्या आठ दिवसात जाहीर करण्याचा अल्टिमेटम देण्यात आला. त्यानंतर शासनानं बघ्याची भूमिका घेतल्यास दहा जुलै रोजी सांगली पाटबंधारे कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीला माजी खासदार राजू शेट्टी, व्ही बी पाटील, विक्रांत पाटील किणीकर, विजय देवणे, R G Tambe, Sarjerao Patil, J P Lad यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.